मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आजवरचा जीवनप्रवास शब्दबद्ध करण्यात आलेल्या योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे या चरित्रग्रंथाचं प्रकाशन सोहळा येत्या बुधवारी गडकरी रंगायतन इथे आयोजित करण्यात येणार आहे. काल ठाण्यात आयोजित पत्रकार परिषदेत शिवसेना नेत्यांनी ही माहिती दिली. प्राध्यापक डॉक्टर प्रदीप ढवळ, डॉक्टर अरुंधती भालेराव लिखित या चरित्रग्रंथाच्या प्रकाशन सोहळ्याला राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हे, ज्येष्ठ साहित्यिक पद्मश्री मधु मंगेश कर्णिक, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र शोभणे यांच्यासह राज्य मंत्रिमंडळातील सदस्य आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत, असं त्यांनी सांगितलं. योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे या चरित्रग्रंथातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जीवनातील अनेक प्रसंग, घटना विस्तारानं मांडण्यात आल्या असून त्यांची कौटुंबिक वाटचाल, त्यांची जडणघडण, संघर्ष, कष्ट, त्यांचे राज्याच्या विकासातील योगदान या साऱ्याचा लेखाजोखा या ग्रंथात मांडला आहे.